आम्हाला स्वराज्य मिळवून देणारे छत्रपती शिवाजी महाराज, आम्हाला समता शिकविणारे महात्मा ज्योतिबा फुले, आम्हाला संघर्षाचे बाल पडू देणारे लोकमान्य टिळक आणि आम्हाला संविधान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना त्रिवार नमन. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी ज्ञानाची गंगा घरोघरी पोहोचविणारे श्री स्वामी विवेकानंद व शिक्षण संस्थेचे संस्थापक परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे व संस्थामाता सुशीलादेवी आपल्या गांधळ्यांना आपलं म्हणणारे संत तुकाराम महाराज याच मातीतले आणि सतत स्वच्छतेचे धडे देणारे संत गाडगे बाबा देखील याच मातीतले. त्या थोर महात्म्यांनी हे विदारक सत्य जाणलं. त्यांनी लोकांना एकत्र करून मानवधर्माची सांड घातली. संत ज्ञानेश्वरांनी प्रथम प्रथा सुरू केली. त्यांनी लोकांना एकत्र करून पटवून दिलं की माणसाच्या जाती अनेक असल्या तरी मानवधर्म हा एकमेव धर्म आहे आणि त्यांच्याच प्रथा पुढे चालवत असताना संत बहिणाबाई माणसातील स्वार्थी आणि लोभसपणा पाहून म्हणतात, अरे माणसा माणसा तुझी नियत रे बेकार, अरे माणसा माणसा तुझी नियत रे बेकार, तुझ्याहूनही बरं घेऊन मी कुमारी चांदणी तुकाराम दुरे आपणासमोर विषय मांडते. अरे माणसा माणसा कधी होशील माणूस. मित्रांनो, जगणं इतकं सुंदर आहे, अनुभव तुम्हाला येत जाईल. प्रयत्न करायला विसरू नका, मार्ग तुम्हाला सापडत जाईल. जीवन हे एक रंगभूमी आहे. जीवन म्हणजे दोन धडीचा डाव. जीवन म्हणजे संघर्ष. जीवनाच्या अशा कितीतरी व्याख्या थोर पुरुषांनी मांडल्यात. जीवन हा एक अनुभव प्रवाह असतो. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाविषयीचे मत हे त्यांच्या अनुभवावर अवलंबून असते. जीवन हा एक ऊन सावलीचा खेळ असतो, त्यात सतत सुख आणि सतत दुःख क्वचितच पाहायला मिळते. एवढ्याशा आयुष्यात खूप काही हवं असतं, एवढ्याशा आयुष्यात खूप काही हवं असतं, पण हवं असतं तेच मिळत नसतं. हवं असतं ते मिळालं तरी खूप काही कमी असतं. कारण चांदण्यांनी भरून सुद्धा आपला आभाळ मात्र रिकामा असतो. कारण चांदण्यांनी भरून सुद्धा आपला आभाळ मात्र रिकामा असतो. माणसाने क्षुल्लक दुःखाने होऊ न देता त्याने आंधळ्याचा डोला हवं, लंगड्याचा पाय हवं, अनाथांचा पालक सुद्धा हवं, दुसऱ्याला आनंद द्यावा आणि दुसऱ्यासाठी जगावं, जगावं आणि जगू द्यावं, जगता जगता जीवनाकडे पाहावं, जमेल तेवढंच जाणावं, या जाणीवेचे गाणे गुणगुणत पुढे जात राहावं. माणसाकडे आचारशक्ती आहे, विचारशक्ती आहे, सद्बुद्धी आहे. एखाद्या आजाराप्रमाणे जीवनात प्रवेश करणाऱ्या खोटारडेपणाला निपटून साधे व सरळ जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर सत्यम शिवम सुंदरम हे जीवन क्रमाचे रूप आपण सतत अनुभवत राहू शकतो. माणूस राग जितक्या सहजतेने व्यक्त करतो तितक्या सहजतेने प्रेमही व्यक्त करू शकला असता तर जगण्याला किती मजा आली असती नाही? कारण माणसाच्या निम्म्या समस्या या व्यक्त केलेल्या रागामुळे आणि कधीच व्यक्त न केलेल्या प्रेमामुळे वाढतात. येणे चुकतात आयुष्यात ते आणि आयुष्य चुकत जातं. प्रश्न कधी कधी कळत नाही आणि उत्तर मात्र चुकत जातं. सोडवताना वाटतं सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी वेगळीच गाठ बनत जाते. दाखवणाऱ्या लोकांना माहित नसते, चालणाऱ्याचं ध्येय मात्र अडकून जातं. वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी.
अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळतं, माणूस खऱ्या अर्थाने माणूस केव्हा होईल. तर असे मित्र बनवा जे कधीच साथ सोडणार नाही. असं प्रेम करा ज्यात स्वार्थ असणार नाही. असं हृदय बनवा ज्याला तडा जाणार नाही. असे हास्य करा ज्यात रहस्य असणार नाही. असा स्पर्श करा ज्याने जखम होणार नाही. आणि असे लोक बनवा जे वेळेला तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनून राहतील. कारण सावली कधीच साथ सोडत नाही आणि आरसा कधीच खोटं बोलत नाही. माणसाविषयी बोलताना वपू काले काय म्हणतात की कोणी कसा दिसावा यापेक्षा कोणी कसा असावा याला जास्त महत्व आहे. आणि हे शक्य नसेल तर कोणी कसं नसावं याला तर नक्कीच महत्व आहे. स्वप्न पूर्ण झालं नाही म्हणून रडायचं नसतं, रंग उडाले म्हणून चित्र फाडायचं नसतं. फक्त लक्षात ठेवायचं असतं की सगळंच काही आपलं नसतं. कदाचित आपल्या दुःखात दुसऱ्याचं सुख असतं. माणसाला हव्या असलेल्या सगळ्याच गोष्टी मिळत नाही, पण नको असलेल्याच गोष्टी माणसाला का हव्या असतात याचं उत्तर सुरेश भट्टांनी अगदी छान सांगितलंय. आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे. काट्यातही फुलाची झुलती कमान आहे, उचलून घ्यावं ते दुनिया दुकान आहे. आणि जो जगणं निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. मनुष्य जन्म हा केवळ योग्य आणि योग्य कर्म करण्यासाठीच झालेला आहे असे सांगताना भगवान श्रीकृष्ण पाचव्या अध्याय दुसरा, तिसरा, चौथ्या श्लोकात म्हणतात, संन्यास कर्म योगच्च निश्रेयास करावो तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशेषोत श्रेयसमित्त संन्यास योनको द्वेष्टि न कांक्षति निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखबंधात्म प्रमोच्यते सांख्ययोगो पृथक बालाः प्रवदन्ति पंडिताः एकमाप्यास स्थितिक धूपै अरविंद ते फलन. माणूस म्हणजे काय? ज्याला मन असतं, भावना असतात, ज्याच्या अंगी दयालपणा खचून भरलेला असतो, प्रेम, सहकार्यवृत्ती, सहनशीलता, नम्रता ज्याच्या अंगी असते तो असं माणूस. अहो, तो माणूस अनाथांचा बाजी बनतो, भुकेल्यांचा कैवारी बनतो, संसाराचा स्वार्थी बनतो, आई वडिलांचा आदरधारी बनतो, समाजाचा आदर्श बनतो. तोच खरा माणूस. आणि हाच माणूस आपल्याला समाजात पाहायला मिळत नाही. पराभवानं माणूस संपत नाही, तर तो प्रयत्न सोडतो तेव्हाच तो संपतो. त्यामुळे संकटाच्या वेळी प्रत्येक वेळी स्वतःला सांगत राहा की शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेली नाही. कारण शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेली नाही. छू ले आसमान जमीन की तलाश न कर, ले जिंदगी खुशी की तलाश न कर. बदल जाएगी तकदीर खुद ही मेरे दोस्त, मुस्कुराना सीख ले वजह की तलाश न कर. मशहूर होना लेकिन मगरूर मत होना, मशहूर होना लेकिन मगरूर मत होना. छू ले कदम कामयाबी के, लेकिन अपनों से कभी दूर मत होना. जिंदगी में खूब मिल जाएगी दोनों तरफ शोहरत, जिंदगी में खूब मिल जाएगी दोनों तरफ शोहरत, लेकिन अपने आखिर अपने होते हैं, ये बात कभी भूल मत जाना. जाता जाता एवढीच म्हणते, आयुष्यात काही केलं शिकलात नाही तरी चालेल, पण माणूस म्हणून जगायला शिका. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.